आणि या निमित्तानं परभणी विधानसभेमध्ये ज्या आपल्या विविध प्रकारच्या योजना चालतात त्यात मासाहेब मीनाताई ठाकरे विधवा परित्यक्ता स्वावलंबन संकल्प योजनेच्या अंतर्गत पाचशे ज्या महिलांनी ट्रेनिंग पूर्ण केलेलं आहे त्यांना शिलाई मशीन देण्याचं आज काम केलेलं आहे. जवळपास गेल्या दहा वर्षापासून ही योजना आम्ही सुरू केलेली आहे आणि योजनेच्या माध्यमातून जवळपास पाच हजार मशीन आजपर्यंत वाटप झालेलं आहे. त्याचा उद्देश एवढाच आहे की ज्या माझ्या भगिनी कमी वयामध्ये विधवा परित्यक्ता झाल्या त्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहावं, स्वतःच्या पायावर चांगला व्यवसाय करावा, यासाठी एक महिन्याचं ट्रेनिंग देऊन त्यांना शिलाई मशीन देतो. आणि ह्याचा रिझल्ट इतका चांगला आहे की खूप महिला आपल्या कॉलनीत आपल्या गावात जाऊन हे शिलाई मशीनचा व्यवसाय करतात.
म्हटल्याप्रमाणे ही कोणतीही शासकीय योजना नाहीये, शासनाकडून घेतलं आणि तुम्हाला दिलंय. ही योजना आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेबांनी स्वखर्चातून केलेली योजना आहे. साहेबांची स्वतःची संकल्पना आहे. त्यामुळे जे काही तुम्हाला मशीन मिळाले आहे, जे काही प्रशिक्षण दिलेलं आहे ते सर्व साहेबांनी स्वखर्चातून केलेलं आहे. त्यामुळे मला वाटतं की या भगिनींनी सगळ्यांनी याचा लाभ घ्यायचा आहे, याचा जास्तीत.
प्रकाश पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सन्माननीय जया बंगाळे मॅडम, मेघाताई देशपांडे देशमुख, सरोज देसरडा मॅडम, उपस्थित असलेल्या आमच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या धडाडीच्या नेत्या आदरणीय अंबिकाताई ढाळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सी डी पी ओ साहेब, उपस्थित असलेले संजय पाटील, सर्व शिवसेनेच्या पदाधिकारी, संपूर्ण जिल्हाभरातून आलेल्या सगळ्या माझ्या भगिनींचं या कार्यक्रमामध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. अतिशय सुंदर असा देखणा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आला. वर्षभर महिला सक्षमीकरणाचे कार्यक्रम शिवसेनेच्या माध्यमातून चालू असतात. तुमच्यासाठी अनेक योजना शासनाला तर आत्ता जागा जाग आली लाडकी बहीण म्हणून, पण आमच्या योजना हे पाच वर्ष सातत्याने चालू असतात आणि आमच्याच योजना उचलण्याचं काम शासन वेळोवेळी करतं हे सिद्ध झालेलं आहे. मग तुमच्यासाठी बचत गटासाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.